N D T न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा सारंगखेडा रस्त्यावर भीषण अपघात, दोन इसम जागीच ठार. शहादा धडगाव रस्त्यावर दारूसाठी लागणारी सुमारे दोनशे लिटर अवैध स्पिरिट जप्त, दोघांना अटक. शंभर रुपयात मिळणार आनंदाचा शिधा, जिल्हाधिकारी सावन कुमार. बारा हजारांची लाच घेताना आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकासह अधीक्षकाला अटक. जय लोकोत्सव कार्यक्रमात जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना यश. आता सविस्तर बातम्या. शहादा सारंगखेडा रस्त्यावर असलेल्या सप्तशृंगी पेट्रोल पंपाजवळ कापूसने भरलेली टाटा कंपनीची फोर व्हीलर व दुचाकीचा भीषण अपघात झाला. यात दुचाकीस्वार दोन्ही इसमांचा जागीच मृत्यू झाला. दोन्ही इसम सारंगखेडा येथे मासेमारी करण्यासाठी येत असताना हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. यात कापसाने भरलेली चारचाकी वाहन देखील पलटी झाली आहे. चालकाला सारंगखेडा पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले आहे. सारंगखेडा येथील सरपंच आपल्या शेताकडे पाहणीसाठी जात असताना त्यांनी रस्त्यावर हा अपघात झाल्याचे पाहिले. त्यांनी तात्काळ सारंगखेडा पोलीस स्टेशन व सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्र यांना भ्रमणध्वनीद्वारे कळविले. गावातील नागरिकांच्या मदतीने दोन्ही मृत्यू झालेल्या इसमांना सारंगखेडा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दाखल करण्यात आले आहे. यावेळी सारंगखेडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पुढील तपास सारंगखेडा येथील पी I Amit Kumar Bagul व किरण बारी करीत आहे. N D T news bureau, Shahada. Shahada तालुक्यातील म्हसावद येथे बनावट दारू निर्मितीसाठी लागणारे स्पिरिट वाहून नेणारे वाहन पोलीस पथकाने जप्त केले. सोमवारी धडगाव रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली. वाहनातून दोनशे लिटर सुमारे सत्तर हजार रुपयांचे स्पिरिट जप्त करण्यात आले. याबाबत अधिक वृत्त असे की वीरपूर ते दरापाटेकडे जाणाऱ्या रस्त्यावर एम एच झिरो एक बी ए एकोणऐंशी पंच्याहत्तर या वाहनातून स्पिरिट वाहून नेण्यात येत असल्याची माहिती एल सी बीच्या पथकाला मिळाली होती. यानुसार पथकाने सोमवारी सकाळी धडगावाकडे जाणाऱ्या वाहनांची तपासणी सुरू केली होती. तपासणीत संशयित वाहन येताना दिसून आल्यानंतर त्याला थांबवत झडती घेतली असता दोनशे लिटर सुमारे सत्तर हजार रुपयांचे दारू बनवण्यासाठीचे स्पिरिट जप्त करण्यात आले. यात अनिल नरसिंग वसावे, मुकेश अजमा वसावे हे दोघांची पथकाने चौकशी केली असता स्पिरिट वाहून नेत असल्याची कबुली दोघांनी दिली. दोघांकडून अडीच लाखांचे वाहनासह स्पिरिट जप्त करण्यात आले. या प्रकरणी mhasavad पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस नाईक मोहन ढमढेरे, अविनाश चव्हाण, पुरुषोत्तम सोनार, विकास कापुरे, अभिमन्यू गावित, दीपक नावी व शोएब शेख तसेच एल सी बीच्या पथकाला mhasavad पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. ndt न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाने. nandurbar जिल्ह्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब योजनेतील दोन लाख पंच्याहत्तर हजार कुटुंबांना श्री राम प्राण प्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शासनाकडून शंभर रुपयात आनंदाचा शिधा वाटप केला जाणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी सावंतकुमार यांनी दिली आहे. यात शंभर रुपयात एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल, प्रत्येकी अर्धा किलो या प्रमाणात रवा, चणा डाळ, मैदा व पोहा हे सहा शिधा जिन्नस संच मिळणार आहेत. गोरगरीब कुटुंबियांसाठी हा आनंदाचा शिधा आधार ठरणार आहे. N D T news bureau, Nandurbar. शालेय पोषण आहारासाठी भाजीपाला पुरवठ्याचे बिल मंजूर करण्यासाठी बारा हजारांची लाच स्वीकारताना शिंदखेडा तालुक्यातील आश्रमशाळेचे मुख्याध्यापक प्रदीप कुमार वामनराव राठोड आणि कार्यालय अधीक्षक हनुक फुलसिंग भादले हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार यांच्या पत्नी महिला आदिवासी बचत गटाचे सचिव आहेत. त्यांच्या बचत गटाने शासकीय प्राथमिक आश्रमशाळा महडसर, तालुका शिंदखेडा येथे शालेय पोषण आहारासाठी भाजीपाला पुरवठा करण्याचे कॉन्ट्रॅक्ट घेतले असून तक्रारदार हे त्यांच्या पत्नीस मदत करत असतात. या महिला बचत गटास आश्रमशाळेकडून भाजीपाला पुरवठ्याचे मागील नऊ महिन्यांचे देयक मंजूर करून दिले होते. त्याच्या मोबदला म्हणून तसेच उर्वरित दोन महिन्यांचे पुढील देयक अदा करण्यास मदत करण्यासाठी मुख्याध्यापक आणि कार्यालय अधीक्षक यांनी तक्रारदाराकडून वीस हजार रुपये लाचेची मागणी केली. तडजोडीअंती बारा हजार रुपयांचे लाच स्वीकारण्याचे मान्य केले. लाच रक्कम ही दोघांनी पंचांसमक्ष स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याविरुद्ध शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जे तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नीच्या नावे महिला बचत गटाची नोंदणी आहे आणि त्या बचत गटाला शासकीय आश्रमशाळेस भाजीपाला पुरवठा करण्याचं कंत्राट हे मिळालेलं होतं आणि जे तक्रारदार होते हे त्या त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या बचत गटाच्या कामात त्यांना मदत करत होते. ज्यावेळी तक्रारदार यांनी मागील नऊ महिन्याचं जे काही देयक होतं भाजीपाला पुरवठ्याचं ते त्यांनी जे या प्रकरणातील आरोपी लोकसेवक आहेत प्रदीप कुमार राठोड, मुख्याध्यापक प्राथमिक आश्रमशाळा सुलवाडे आणि त्यांच्यासोबत कार्यरत असलेले जे कार्यालय अधीक्षक आहेत भादले, तर असे दोघांनी त्यांच्याकडून ते देयक मंजूर करून देण्यासाठी वीस हजार रुपये लाचेची मागणी केली होती आणि तडजोडीअंती बारा हजार रुपये लाच मागण्याचं त्यांनी मान्य केलं आणि सदरची जी लाच रक्कम आहे ती त्यांनी पंचांसमक्ष स्वीकारताना आम्ही त्यांना रंगेहात पकडलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने आपल्याकडे लाचेची मागणी केल्यास आपण कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे किंवा आमचा टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार वर संपर्क करावा.
N D T news bureau, Dhule. माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त जय लोकोत्सव कार्यक्रम दादासाहेब रावल नॉलेज सिटी दोंडाईचा येथे साजरा करण्यात आला होता. यात विविध शाळा व महाविद्यालयाचे दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी नाटिका, लोकनृत्य, गाणे असे विविध कलागुण दाखविले होते. कार्यक्रमाचे बक्षीस वितरण समारंभ अप्पर पोलीस अधीक्षक धुळे किशोर काळे, सहसंचालक उच्च शिक्षण जळगाव विभागाचे संजय ठाकरे, स्वोद्धारक विद्यार्थी संस्थेचे उपाध्यक्ष आर आर जमादार, सहाय्यक सचिव डी एन जाधव, दादासाहेब रावल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के डी गिरासे व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यात अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवले असून व्यक्तिगत गीत गायन स्पर्धेत प्रमोद सदाराव प्रथम, तर व्यक्तिगत नृत्य स्पर्धेत ट्विंकल वळवी तृतीय, तसेच समूह नृत्य स्पर्धेतील विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. यश मिळालेल्या विद्यार्थ्यांचे माजी मंत्री आमदार जयकुमार रावल, संस्थेचे सचिव सी एन राजपूत, विकास अधिकारी आर टी गिरासे यांनी अभिनंदन केले. तसेच अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी एम पटेल, तंत्रनिकेतनचे प्राचार्य एम डी पाटील, प्राध्यापक बी डी गिरासे यांनी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या सरावासाठी सांस्कृतिक समितीचे सर्व प्राध्यापकांनी परिश्रम घेतले. N D T news bureau, Dondaicha.